अगं काय करायला लागलात ग? अगं आवरा की जरा पटापटा. पाच पन्नास माणूस आलाय कुंकाच्या कार्यक्रमाला, काही लेकराच्या, कुणी स्वयंपाक.
काय काय हे बघ.
आता मा तू तर कराय काम धंदा करून येते तर दगडच जातेस माय.
हे काय आता चपाती खायला की चहा चपाती? मग हे काय चहा चपाती खायला कामच आहे की हे बी एक चहा चपाती खायचं.
पटा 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 करा, कुणी भाकरी करा, कुणी चपात्या कुऱ्या, कुणी बेसन हलवा, कुणी कपडे धुवा. हा मला बघू द्या की पोटा पाण्याचं, धंद्या पाण्याचं काही.
त्या आधी मिसरी लावून दाता घास की एकदा.
आता मिसरी इथं कुठं इसरली की त्यांनी गावामध्ये मिसरी. आता इथं कोलगेट आहे आणि काय करू आता,
अरे कोळसा होता, कोळसा होता बाबा, ते काय मिसळून
तुझा तुझा ते व्हिडिओ किती गेलता माहिती आहे का? सहा मिलियनला व्ह्यूज गेले त्याचे.
काय करू? मला तर काय डोकं चाललं नाही, तीन दिवस झालं झोप बी याय नाही मला तर. टेन्शन यायला लागलंय, कसं होतंय कसं होतंय कसं होतंय म्हणून म्हणून.
रात्रात उठून बसायला लागली.
हे आता शिकता सुरुवात चालू आहे.
हा लग्नाच्या टायमाच्या गळ्यात जिथे घेऊन पळू नाही. कुंकाच्या कार्यक्रमाला तेवढे हाल म्हणले.
काय आता तुमच्या टायमाला पैसा पाणी मरणाचं हाय की.
हा
अगं आम्ही तरी ऊस तोड्या करून लग्न केले तुमचे.
हा बघ, हा बघ आहे, तू टेन्शन घेऊ नको.
आता तुम्ही चिचुक्यावानी पैसा मिळविणारे आहोत की.
तुला सांगते, कमी जास्त पडलं ना कचमान्या दोन लाख रुपये घेते कारखान्याचे उचल आणि नवरा बायको लेकरं घेऊन माझी मी ऊस तोडते, लेकराचं धन लग्न कर.
हा? हा. हो तसंच करायचं.
तू काय टेन्शन घेऊ नको. आहे ती चटणी भाकर खावडे चार पाच दिवस, लेकराचा कुंकाचा कार्यक्रम कर आणि
सकाळी कवा उठतीस मला बी सांग.
अगं सांच्यालाच उठायली ही, पाच वाजाय चार
वाटवलं लाग.
सकाळी कवा उठतीस मला बी सांग, सकाळी किती वाजता
वाजाय
अगं पाचला पूजा आली तर आता मला
उठतीस
एक वाजाय उठायची ती, पाच ला चार लाच उठायली या.
चेव आलाय डायरेक्ट.
म्हणजे तुला आता टेन्शन काय असतं आता कळालं माझ्या लेकीवानी टेन्शन म्हणजे काय असतं.
हो आता कळालं टेन्शन. टेन्शन म्हणजे पाहुण्याने मी डबल डबल कुठं ना केला ना मला, म्हणून काय करता येई नाही. हा कुंकाचा कार्यक्रम व्हायला, लग्नाचा कार्यक्रम व्हायला, त्याच्यामुळे टेन्शन यायला लागलं.
मग त्यांना बो त्यांना फोन लावून सांग की एका एका ह्याच्यामध्ये का- कार्यक्रम करून टाका म्हणून.
एका खर्चात दोन खर्च झाले असते ना,
गेली लेकराला घेऊन बाबा सासरा.
एका खर्चात दोन करायचे, ते मला दोन खर्च वायले वायले करायचे यायला लागले, दुसरं काही नाही मला टेन्शन.
जाऊ जरा त्यांची पण हौस आहे, आपलं बी पहिलंच लग्न आहे.
त्याच्यामुळे माझ आता माझं बी पहिलंच आहे, त्यांचं बी शेवट आहे, म्हणून मला बी काही करता येई नाही.
हा म्हणून काय करता येईना आता काय
जाऊ दे आता, ह्या का सगळं सोसावं लागतंय, ऊन बी सोसावं लागतंय, पाऊस बी सोसावं लागतंय, हिवाळा बी सोसावा लागतोय.
आणि तिकडे बापाला टेन्शन आलंय व्हायला. आता एवढे पाच पन्नास माणसं घरामध्ये घेऊन बसलीस म्हणले, त्यांना खाणं पिणं आमकन तमकन खा, पण जरा पद्धतीनं खान पद्धतीनं वापरा सगळे, व्यवस्थित राहाय का नाही.
मग खरं आहे ते. आता हे सगळं
एवढं कवड कुंकाचा कार्यक्रम झाला तुम्हाला सगळे काय लगेच गाडीला बसवते.
पुऱ्या बांधायच्या
आणि लग्नाच्या टायमाला अजून फोन करा, पाच हजार टाक डिझेलला, आम्ही लग्न लग्नाला लगेच येतो तयार म्हणून.
हो नाही पुन्हा कुणी करीत तसं.
चला बाबा मी दुकानावर जाते, इथं लय फुका फुकी उठली आपण, इथं लय फुका फुकी, इथं लय मारायला आपण रस्त्यात लागलेलं
हा, इथं लय मारा लागले तर.
ती पूजी सकाळपासून आली, उठले आली की भाराभर धुणं धुतलं माय, दोन टोपले भांडे घासले, पीठ मळून चपात्या, चहा पाणी.
उघडं.
तिला काल एकच शब्द म्हणला, बसलीस का दिवसभर तिकडच?
वडापाव खाय ये तिकडे पूजा, वडापाव खाय ये आणून ठेवते.
हा हो.
अगं मग आता तसं काम बी करावे लागते अशा टायमाला.
हा
आणि त्या बारकीला म्हणा तुझी लेकरं ती लेकरांची इडी होती, तिला काय बोलत बसावं बिचारीला.
आपली नाजूक परिस्थिती असते, मजुरी केल्याशिवाय चूल पेटत नाही.
हा तिच्या मागं लहान लेकरू आहे, त्या लेकरांनी करू दिलं तर करू दिलं.
माझं एकच म्हणणं काय, काम जेवढं सांगायचं सांगा, पण आपल्याला खाली उतर आणि असलं कुणी काय बोलू नका.
हा?
कामाला मी तुमच्या सगळ्याच्या बरोबर दुपटीनं उभा राहते.
आता हिथं खाली उतर बोला काय त्याची बाबा होते आहेत का?
काल किती कालवा केला तुम्ही? दोन दिवस नाही केलं तर हा.
काय केलं कालवा? काय तुला भांडलं का आम्ही?
हा बोला.
मग आता तुम्हाला चांगलं बी सांगितलेलं जमलं नाही आणि उघडं बी सांगितलेलं जमलं नाही, म्हणजे आम्ही
हा येईल चकुली तिकडं हाय, मावशीच्या घरी आहे तिकडं,
आग आग
काय असं तुम्हाला काय म्हणायचंच नाही म्हणा.
मावशीच्या घरी आहे, आंघोळ करून येईल.
पुण्यामध्ये आलो आपण, इथं भांडणं करायला नव्हतं आलो.
भांडणाचा काय संबंध आहे? मायनो आपल्याला काम करावं लागतंय. हा, आपण पाहुण्याच्या इथं आलेला असतो,
तुला बी नाही माय लोट टाके, तुला बी थोडं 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 कर, सगळ्या थोडं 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 करा. मी आहे पुन्हा पोरी आहेतच पुन्हा, तू स्वयंपाक केला तर पोरी धुणं पाणी करत्याल काय करत्याला, नटा खटा झंपर शिवा, काय मेकअपचं सामान आणा, काय तयारी करा, दोघं नवरा बायको जाऊन काहीतरी साड्या झंपर टावेल टोप्या बघा तिथं जाऊन.
आता सगळ्यांना करावं लागतंय. आता असं बी नाही म्हणायचं का?
आता आपल्याला नाही नाही म्हणलं तरी वीस पंचवीस साडी लागल, पन्नास साठ टावेल टोपी लागल, शंभर दोनशे नारळ लागल.
नारळ आणा. हा मग
हा मग मी धंदा पाणी करते, तुम्ही नवरा बायको वरच्या वरचं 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 करा तरी. मग मला तिकडे म्हण, मग तुम्ही धंदा करा नवरा बायको, चार हजार रुपये धंद्याचे मला द्या जा, मी घरातलं बघते बाकीचं.
किती द्यायचे?
चार हजार रुपये
आता ते धंद्यावाल्याचे काय आम्हाला आहे का आता जन्मजन?
अहो आता ती माळ होतो तर नाही ऐकलं तरी बी आम्ही चार हजार द्यायचे का?
मग ते काय बी करायचं ते मला बाकीचं सांगायचं नाही.
हे बघ, तसलं काही सांगू नको. आम्ही संध्याकाळी आमचं आमचं जाता गावाकडं, दोन तारखेला तिकडून बसता. मग तुझ्या टावेल टोप्या नारळ आहे का नाही, मग गावाकडचं स्वस्त भेटतंय. मग त्यामध्ये काय इकडं तिकडं बघून आणखीन आम्ही करून येतात.
हॅलो हॅलो नाही वय ते हेडव चालू आहे आई, आईचा भावाचा माझा कुंकाचा कार्यक्रमाचा हे ठरविलाय त्या लेकराचा. ती आई लागली टेन्शन घ्यायला, कसं होईल कसं होईल, ते चाललंय, नारळ किती आणायचे, टावेल टोप्या किती आणायचे. आता मला तरी काय माहिती आहे पहिल्यानं, आता आईच्या बी ध्यानात नाही राहिलं तिच्या बी.
नाही मग आता माणसं येण्यावर आहेत ना, बाया पोरं येण्यावर आहेत.
हा आणि माणसं बी बकळ यायचे, दोनशे माणूस यायचे कुंकाच्या कार्यक्रमाला का.
हा
हा हा मग ती चाललंय टावेल टोप्या किती, नारळ किती, बाया म्हणतात माझ्या साड्या नाही कुंकाला नेशिवल्या, ती ताण व्हायला.
बाया पोरं किती येते किती नाही,
मग काय करू सांगा बरं तुम्ही. मग मी मला काय करा, एखाद्या चांगल्या शेलमध्ये घेऊन चला, आपलं शंभर दोनशे शंभर दोनशे रुपयाच्या शेलमधल्या साड्या आणू पाहुण्याला. तसं कसं वापर धाडावं कुंकाच्या कार्यक्रमाला आहे सांगा बरं. हा आता पहिलं योग आहे आपलं बी.
हम्म चांगला असा फेस पडला पाहिजे.
तर फेस तर पडतच असतोय ना.
जाऊ दे आता, हाय लाडाची आपली चकुली, आता चौकून चौघाचं कातडं काढून करून सगळ्याला थोडा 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 म्हणलं आपलं होऊन जाईल.
हा चौकून चौकाचा काटा काढायचा आहे.
मग घेतलं मनावर तर नाही घेतलं तर मग माझी मला तर करावंच लागल. हा आता काय आता ही पद्धतीमध्ये बोलते, आता इथे कसं ते हे चालू आहे जरा थोडा कार्यक्रम घरात चालू आहे थोडा.
बाहेर
आता काय सांगते तुम्हाला, तुम्ही काय करा, मला व्हिडिओ कॉल करा तिकडून आणि बघा इथं कसं चाललंय ते फक्त.
कसा घरात खेळ मांडलाय म्हणून.
बाई तर गेली तर तुका
गेली ती आता, ती गेली धंद्यावर तिथं.
व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे,
आता
बाई
व्हिडिओ चालू आहे म्हणून मला
बसून भागत नाही ग,
माझ्या माझ्या इथं यायला लागली तरी बी काय
जास्त. हा भाऊ काय करायला कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ करायला लागलाय.
बसून भागत नाही.
उद्या नाही, तीन तारखेला. हा तीन तारखेला, पुढच्या महिन्यातल्या तीन तारखेला.
काय
बेसन करून घेते मला पोराला दिल्या तिकडे खाली.
नाही नाही उद्या नाही, उद्या नाही, उद्याचं कॅन्सल झालं. तीन तारीख चांगली आहे म्हणा पुढच्या महिन्यातली. हा ती लई चांगली आहे. नाही उद्याच टेरेसला, आपल्या टेरेसला करायचं होतं उद्या. आणि टेरेसला करायची होती, आचारी म्हणायला लागलाय पस्तीस हजार रुपये जेवणाचे आणि मंडपावाल्याला आठ हजार रुपये, पुन्हा जेहरवाल्याला दोन तीन हजार. हा आणि त्यांना एवढे पैसे द्या ते द्या, आणि पुन्हा मग आपले कुत्रे म्हणजे फजिती वरी खाली वरी खाली, ही द्या ती द्या, म्हणजे हॉलमध्ये जाऊ द्या ना, पस्तीस हजारामध्ये होतं केलंय सगळं. आता उद्याचा उद्याचं कॅन्सल केलंय, डायरेक्ट तीन तारीख केली बघा. हा तीन तारखेला नवरा बायकोनी गपचिप यायचं तिथं हॉलमध्ये.
कोणाला सांगायचं नाही काय नाही, गपचूप यायचं.
हा अण्णाला सांगा, पुन्हा हे मोठ्या मुलाला सांगा, दोन नंबरच्या सांगते. इथं काय नवरा बायको इथं ती त्यांची माझी होती का तिथं. हो हा पुढच्या महिन्यात तीन तारखेला.
आम्ही जे आला माय घरदार बघाय म्हणून जे आला होते, आता आम्हाला बी पंधरा बी राहायचं आलं या.
हा
भाकरी करू का दोन तीन ताजे म्हणा.
नको करू भाकरी,
भाकरी ना ग, पाच पन्नास भाकर आहे रात्रची उरलेली.
नको करू भाकरी.
बेसन बेसन हाटा खा, भाकरी खा.
हिरव्या मिरच्या
अहो, मिरच्या पावसाळ्यात करायची, बस्त्याच्या गाड्या आणायला लागले मिरच्या दोन लक्षाच्या पुढे आणून अगोदर.
बर छकुली इथं जागा पुराणा म्हणून तीन नंबरच्या मावच्या घरी गेली झोपायला, आंघोळ करून चहा पिऊन चालले म्हणले. तिला मगाच फोन केला, तुम्ही पहिल्यांदा फोन केला तेव्हा. हो
पोराला घेऊन कोण गेलाय मग खाली?
जाऊ दे की कोणीतरी नेलं असेल.
हो हो इतका म्हातारी फेस पाडते तीन हजाराच्या कामासाठी, बघितलं का?
पाच
अर्धा ठुका माझा आटला. तितकं करते म्हातारी गा गायंधोळ, जरा तिला उशीर जमत नाही जरा.
पाच बाऱ्या झाले फोन यायचा, पाच वेळा
हा तितकं बोललं तेव्हा त्या बोकाचा स्टँड होत या.
ते म्हातारला असंच.
व्हिडिओ बघितला की अजून कसं ते.
काय करा, म्हातारीला जमतच नाही. तिला वाटतंय माझ्या बोलल्या म्हणलेलं यावं लगे छकुलीनं, थांबू नाही.
मग काय आहे तर काम असतेच ग धरलेले.
जाऊ द्यावा, टेन्शन घेऊ नको, काही नको. आपलं इकडं तिकडं करून ह्याला त्याला करून आपलं करून आपलं लोकांचं धापा धापा धापात महिन्याला. आता हे बिशा पिशा टाकायचं ते टाकायची नाही, नाही पिशी टाकावं तर बिशी टाकलीच परवडती या. एक खट्या उचलून तरी एक दोन एक दोन रिबी तरी कटत या. आणि हजाराने पाचशेनं कोण कटणार आहे? म्हणून त्याला म्हणलं एखादं लोन दे बाबा म्हणलं, मग मला मग पटके लोकांचा घेतलेला देऊन टाकते, मग ते लोन तरी भरायचं.
लोन बी आजार आले भरायचं, कसं देईल कोण त्याला, त्याला तरी लोन.
हं?
आता आपल्या नरडीला आलं म्हणजे काय बी केलं म्हणजे कसं जमत.
आता जानू काय म्हणायले आत्या, काय नाही तुझं तर काय ध्यान आहे का नाही?
हा.
आता मी काय करू? आता मी म्हणू का असं माझ्याकडे पैसे आहेत जरा मी दे.
अं? मग माईला बापाला आजी आज्याला कळ ना का तुला बोलायचं?
चार्जिंग लावलं तीस
हा?
काय आता आम्हाला तरी मेलेल्यावर दोपाट्या घालून उपयोग आहे का?
तीस तीस इकडे बघ की, तीस तरी आता म्हणले बाई एक रुपये नाही, कसं जायचं ग बाई, तीच करायला लागले होते येताना.
पण होतं माझ्याकडे, पण आता मी बी आता गावाकडे पाच सहा लाखाचं घर बांधलं, पुन्हा इथं अर्धा गुंठा पोरासाठी पुण्यात जागा घेतली. मग कमाई तर किती आहे बुवाची? बारा हजार रुपये पगार आणि माझा भाजीपाल्याचा धंदा. साधीचा शिकार आहे तर भिकार आहे. कवा धंदा होतोय कवा होत नाही, कवा लॉस होतोय कवा नफा होतोय कवा तोटा होतोय. मला तर एक ताण आहे का?
छोटा
करत असतंय पसा पसा म्हणलं तर तळ सासत असतंय.
परवा दिवशी पाच हजाराचा माल आणला दोघीनं आणि झालाय साडेतीन हजाराचा धंदा आणि दीड हजारला टपारा बसलाय परवा दिवशी.
हो.
काल आणला अडीच हजाराचा माल, रात्री झाला साडेतीन हजाराचा धंदा. तितक्याच्या पुढे जाईच ना गेले.
गिरायकावर असतंय, ते काय सौद्यांचं नाही, जसं येईल गिरायक तसं.
हे बघ धर पैसे, इकडे बघ, धर पैसे. अरे काय करायचं?
बघा, जानूनी मला पाच रुपये दिलेत लग्नाला.
नाही नाही पाच हजार दिले बरं.
हो.
ते सोन्याचा डॉलर आहे का ती?
काय आता जसं होईल तसं करायचं.
इकडं.